स्वराज्याच्या दक्षिणेकडली बाजू जे सांभाळत होती, त्या व्यंकोजी राजांचं पत्र आलं की दक्षिणेमध्ये स्वराज्यामध्ये निजाम आणि कुतुबशहा यांच्यातर्फे काहीतरी घुसखोरी व्हायचा प्रयत्न होतोय. म्हणजे घुसखोरीचं प्रकरण हे आजचं नाही, तेव्हापासूनच आहे. पंढरीनाथ महाराज की. तेव्हाही अशा घुसखोऱ्या होत होत्या. नुकतेच राज्याभिषेकाच्या धामधुमीतून महाराज मोकळे झाले होते, त्याच्यामुळे त्यांनी सुरुवातीला काही लक्ष दिलं नाही. पण लगेच पंधरा वीस दिवसांचा काळमध्ये गेला आणि व्यंकोजी राजांचं दुसरं पत्र आलं की महाराज, आपण काहीतरी कृती केली पाहिजे आता. स्वराज्यामध्ये या बाह्य शक्ती आता घुसखोरी करायचा प्रयत्न करतायत, म्हणून शिवाजी महाराजांनी मनाशी ठरवलं की आता एकदा दक्षिणेची वारी केली पाहिजे. दक्षिण दिग्विजयामध्ये दक्षिण दिग्विजय करायचा विचार महाराजांच्या मनात होताच आधीपासून. अनायसे ही संधी चालून आली आहे म्हणून महाराजांनी तयारी केली. सगळा सैन्य, फौज फाटा सगळ्यांना बरोबर घेतला आपल्या. घोडेस्वार होते, किती घोडेस्वार होते?